बापाला आम्ही बापच म्हणतो, नंतर बापाचं वय कधी काढत नसतो आणि अनेक लोकांना मी बच्चाच वाटतो, लहानच आहे.
सर, या ईडी इन्क्वायरीमध्ये राजकीय धूर निघतो असं वाटतंय का?
लोकांना असं वाटतं माझ्यावर जी काही कारवाई झाली नाही तर मला जे काही विचारले तिथं मी सहकार्य केलेलं आहे. अधिकाऱ्यांचं याच्यामध्ये कधीही काही नसतं, ते त्यांचं काम करत असतात. त्यांना लागणाऱ्या डॉक्युमेंट्स आम्ही हे पुरवत असतो, त्यांच्या प्रश्नाला आम्ही उत्तर देत असतो. त्यामुळे ED कार्यालय म्हणून तसं अधिकाऱ्यांकडे बघून मला काही बोलायचं नाही, पण सामान्य लोकांना तुम्ही विचारलं तर त्यांना धूरच धूर हा दिसतोय आणि खास करून इलेक्शन जवळ आल्यानंतर तो जास्तच प्रामुख्याने जाणवायला लागलाय, कारण का या धुराला थोडा वास सुद्धा येतोय.
वारंवार वारंवार अदृश्य शक्तीचा उल्लेख,
दादा, ज्या पद्धतीनं जी कारवाई सध्या केली जाते विरोधकांवर, म्हणजे अगदी कालही शिवसेनेचे नेते होते, उद्याही शिवसेनेच्या नेत्या इन्क्वायरीला जाणार आहे, विरोधी पक्षांवर ज्या पद्धतीची कारवाई बघायला मिळते आहे, तुम्हाला वाटेल जसं निवडणुका जवळ येत आहेत, दबावाचं राजकारण याच्यावरती तुम्हाला वाटतं?
आता ओरिसामध्ये कारवाई चालू आहे, तमिळनाडूला चालू आहेत, महाराष्ट्रामध्ये चालू आहेत, पुढच्या काही महिन्यांमध्ये इलेक्शनसुद्धा आहे आणि महाराष्ट्रात विधानसभेचं इलेक्शनसुद्धा आहे. त्यामुळे वाटायचं काय, काही प्रमाणात लोकांनाच वाटायला लागले की कारवाई इलेक्शनच्या आसपास ह्या केल्या जातात, नाहीतर कुटुंब जर फोडायचं असेल, नाहीतर पार्टी फोडायची असेल तर या कारवाईंचा वापर केला जातो, असं सामान्य लोकांचं मत झालेलं आहे.
कुटुंबाचा उल्लेख तुम्ही आता केला, एक महत्वाचं या सगळ्यामध्ये की याच्या आधी सुद्धा तुमच्या पक्षाच्या नेत्यांवरती कारवाई झालेल्या होत्या, ज्यांनी स्वतः ईडी चौकशीला गेले, त्याच्या आधी अनिल देशमुख बऱ्याच जाऊन आले होते, आज पवार साहेब स्वतः इथे बराच वेळ थांबले. या सगळ्या गोष्टी इंटरप्रिट कशा करायच्या, कारण याच्या आधीच्या कारवाईच्या वेळी ते इथे उपस्थित नव्हते.
एक आहे, मी 7 वर्ष झालं राजकारणात आलेलो आहे. राजकारणाच्या बाबतीत मी थोडासा नवीन असेल आणि अनेक लोकांना मी बच्चाच वाटतो, लहानच आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एखाद्या लहान मुलाला, एखाद्या लहान कार्यकर्त्याला मार्गदर्शन करण्यासाठी बाप माणूस लागतो आणि ते पवारसाहेब तिथं आहेत. कारण बापाला आम्ही बापच म्हणतो, नंतर बापाचं वय कधी काढत नसतो. त्यामुळे आमचे बाप हे पवार साहेबच आहेत आणि तेच आमचं मार्गदर्शन आणि आम्हाला पाठबळ देण्यासाठी इथं होते आणि त्यांचं एक नातू म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून नेहमीच मला प्रेरणा राहणार आहे आणि ती कधीच बदलणार नाही.
अदृश्य शक्तीबद्दल वारंवार बोललं जातं की कोणतरी अदृश्य शक्ती आहे याच्या मागे सगळे, एक मिनिट मराठी बोलतो. अदृश्य शक्तीबद्दल वारंवार बोललं जातं, सुप्रिया सुळे सुद्धा याचा उल्लेख करतात की कोणतरी अदृश्य शक्ती आहे जी हे सगळं घडवून आणते. आज तुम्ही चौकशीला सामोरं गेला, असा काही अनुभव आला का अदृश्य?
नाही, मी अधिकाऱ्यांच्या बाबतीत काय बोलणार नाही. ही एक केस, एक सामूहिक केस आहे, याच्यामध्ये अनेक लोकांची नावं ही घेतली गेली आहेत.
कारवाई ठराविकच लोकांवर आता सुरू आहे. त्यामुळे इतर लोकांवर जी कारवाई पूर्वी झाली होती त्या कारवाईचं काय झालं हे आपल्याला बघावं लागेल. पुढे इतर लोकांवर कारवाई होईल का हे सुद्धा बघावं लागेल. पण तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक गोष्ट मी सांगतो, ही एक सामूहिक कारवाई आहे. लढत असताना सामूहिक पद्धतीने मी एकटा तरी या सर्वांच्या वतीने लढेल. राजकारण बाजूला ठेवून ही कारवाई काही चुकीच्या आकड्यांवर PIL झाल्यामुळे ही झाली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.